नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि आजची कविता आहे रुई, तालुका हातकणंगले येथील कवी मारुती शामराव जाधव उर्फ बाबा जाधव यांची. ते विमा प्रतिनिधी म्हणून काम करतात. भूक, हरवलेलं बालपण हे त्यांचे कविता संग्रह प्रकाशित असून अनेक पुरस्कारांनी त्यांचा सन्मान करण्यात आलाय. अस्वस्थ वेदनेचे हुंकार या त्यांच्या आगामी कविता संग्रहातील कविता घेऊन मी आज आपल्या भेटीला आली आहे. कवितेचं शीर्षक आहे गुंफू एकतेचा धागा. कवी मारुती शामराव जाधव उर्फ बाबा जाधव, रुई, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. राजकारण्यांना ना सोयर सुतक, भ्रष्टाचाराचं माजलंय रान. राजकारण्यांना ना सोयर सुतक, भ्रष्टाचाराचं माजलंय रान. विरोधकांचा नुसताच बोलबाला, लोकशाहीचं रचलंय सराण. तेरी भी चुप मेरी भी चुप, तेरी भी चुप मेरी भी चुप, राजकारण्यांचा नुसता कलगी तुरा. तू कर मारल्यागत मी रडल्यागत, देशाचा झाला खेळ खंडोबा सारा. महापुराचा पडतो विळखा, महापुराचा पडतो विळखा, नदी उशाला अन कोरड घशाला. दुनियादारीत पळसाला पाने तीनच, आजा मेला अन नातू झाला. जनतेला उरला नाही कोणच बंदा, जनतेला उरला नाही कोणच बंदा. फोडाफोडी अन राजकीय पेन्शन भत्ता, मस्त चाललाय तुमचा राजकीय धंदा. महागाईनं होरपळली सारी जनता. ऐत खाऊ अन लांडग्यांचा भाऊ, ऐत खाऊ अन लांडग्यांचा भाऊ, प्रवृत्ती सोडा अन कामाला लागा. देशभक्तांच्या बलिदानाला स्मरूया, विकासासाठी गुंफू एकतेचा धागा, विकासासाठी गुंफू एकतेचा धागा. गुंफू एकतेचा धागा ही कवी मारुती शामराव जाधव उर्फ बाबा जाधव यांची कविता मी आपल्याला ऐकवली. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि पुन्हा आपण भेटणार आहोतच. तोपर्यंत नमस्कार.